तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
नाईग्लज व गिरगाव येथून दोन महिला बेपत्ता. निपाणी नजीक असणाऱ्या नाईग्लज व गिरगाव तालुका चिकोडी येथून दोन महिला बेपत्ता झाल्याची फिर्याद खडकलाट पोलिसात शुक्रवारी नोंद झाली आहे. सुशीला महादेव फकीरे वय पंचावन्न राहणार गिरगाव या दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी सात वाजता घरातून बाजार आणण्यासाठी बाहेर पडल्या होत्या. त्या अद्यापही परत आल्या नाहीत. त्यांची उंची पाच फूट पाच इंच, रंग गव्हाळ, चेहरा गोल, अंगाने सडपातळ असून डोक्यावरील केस काळे पांढरे आहेत. त्यांना कन्नड व मराठी भाषा अवगत आहेत. त्यांनी घरातून बाहेर जातेवेळी हिरव्या रंगाची साडी व निळ्या रंगाचा ब्लाऊज परिधान केला होता. याबाबतची फिर्याद सुशीला यांचा पुतण्या रावसाहेब फकीरे यांनी दिली आहे. तर अनिता परशुराम वळकुंदे वय वीस राहणार नाईग्लज या चार फेब्रुवारीपासून बेपत्ता झाल्या आहेत. त्या सकाळी दहाच्या सुमारास आपल्या घरातून बाहेर पडल्या होत्या. त्यानंतर त्यांचा आजपर्यंत कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र त्या मिळून आल्या नाहीत. त्यांची उंची पाच फूट दोन इंच, रंग गोरा, चेहरा गोल, अंगाने सडपातळ असून त्यांना कन्नड व मराठी भाषा अवगत आहेत. त्यांच्या गळ्यात मंगळसूत्र, कानात सोन्याच्या रिंगा असून त्यांनी घरातून बाहेर जातेवेळी पांढऱ्या व निळ्या रंगाचा चुडीदार परिधान केला आहे. पती परशुराम यांनी याबाबतची फिर्याद खडकलाट पोलिसात दिली आहे. या संदर्भात कोणासी माहिती आढळून आल्यास संबंधितांनी खडकलाट पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन उपनिरीक्षिका अनिता राठोड यांनी केले आहे.